Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? I hope बरेच असेल. तर आज आहे गुढीपाडवा. तर आमच्यातर्फे तुम्हाला सर्वांना
हॅपी गुढीपाडवा.
तर संकेत, आज काय स्पेशल आहे माहिती आहे?
हा.
काय?
आज तू स्वीट बनवणार आहे.
हो, आज मी स्वीट बनवणार आहे, ते पण गाजरचा हलवा. तर ते मी कसं बनवणार आहे ते तुम्ही बघा. वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि ते पण मी फर्स्ट टाईम बनवते कुकरच्या पद्धतीने. तर कसं बनतं आहे ते तुम्ही पहा. मी गाजरचा हलवा बनवते आहे आणि फर्स्ट टाईम मी कुकरमध्ये बनवते आहे. तुम्हाला पण दाखवते कसं बनवते आहे. गाजर धुवून घेतले आहे, त्याला कटिंग करणार मी आता. कुकरमध्ये बनवणार आहे ना, तर मग कुकरमध्ये मी तूप ठेवलं आहे आणि गाजरचे तुकडे असे केले आहे. तूप गरम झाल्यावर हे गाजरचे तुकडे मी त्याच्यात टाकणार. आता हे तुकडे, तूप गरम झालं आहे, तूप गरम झालं आहे, तर हे गाजरचे तुकडे त्याच्यात टाकते. त्याला मिक्स करायला लागणार आता, कारण की एका हातात फोन आणि हलवायला जमत नाही. थांबा 2 मिनटं. ही छोटी इलायची आहे, त्याला आपण बारीक करून घेऊ. थोडं तूप जास्तच टाकायचं. हे गाईस, कुकरची 2 शिट्टी करायची आहे. एक ऑलरेडी झाली आहे आणि अजून एक व्हायची बाकी आहे. तर मग मला हे तुम्ही कमेंट करून सांगा की असा कुकरच्या पद्धतीने गाजरचा हलवा किती लोकांनी बनवला आहे. मी तर फर्स्ट टाईम बनवते. आता कसं टेस्ट आहे मला पण नाही माहिती. बनवल्यानंतर तुम्हाला मी टेस्ट करून सांगणार की हा कसा बनला आहे माझा गाजरचा हलवा. आणि तुम्ही नाही बनवलं असेल तर तुम्ही पण ट्राय करा घरी. 2 शिट्टी झाली, गॅस ऑफ. कुकर खोलल्यावर असं शिजले आहे, शिजलं गाजर बघा किती सॉफ्ट झालं आहे.
गॅस चालू करते मी आणि मग आता आपण दूध वतू. दूध आटू देऊया आपण तोपर्यंत आणि लास्टला साखर टाकावं लागणार. त्याच्यात साखर टाकायची. हा बघा, कुकर मधे बनवलेला गाजरचा हलवा खूप छान बनला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स नाही टाकले, कारण की मला आणि संकेतला आवडत नाही. तर आता मी टेस्ट करून सांगते कसं बनलं आहे. अशा पद्धतीने मी गाजरचा हलवा बनवला आणि खूप छान बनला आहे. मी माझी स्वतःची तारीफ करते बनवलेला, पण तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला पण आवडणार नक्कीच. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकन बटनला क्लिक करायला विसरू नका. माझा जसा व्हिडिओ अपलोड होईल तर तुम्हाला पहिला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिलं पोचेल. तर प्लीज मला सपोर्ट करा. असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणत राहीन. बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला.